ज्ञानाची सावली धन्य ती क्रांतीज्योती सावित्री माऊली. स्त्रियांच्या शिक्षणाची खरी तू सावित्री तूच कैवारी. तुझ्यामुळे शिकते आज प्रत्येक नारी. सावित्री फक्त तुझ्यामुळेच मिळाले महिलांना ज्ञान. आज जगत होत आहे महिलांचा सन्मान. सावित्रीबाई फुले या भारतातील आद्य स्त्री शिक्षक आहेत. सावित्रीबाई फुले यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नरशी पाटील व आईचे नाव लक्ष्मीबाई होते. सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्या 9 वर्षाच्या असताना त्यांचा विवाह महात्मा ज्योतिबा फुले यांच्यासोबत झाला. ज्योतिबा फुले यांनी सावित्रीबाईंना घरातच शिक्षण घ्यायला सुरुवात केले. त्यानंतर 1848 साली पुण्यातील भिडेवाडा येथे त्यांनी देशातील पहिली मुलींची शाळा सुरू केली. मुलींना शिकवण्याची जबाबदारी सावित्रीबाईंनी स्वतःच्या खांद्यावर घेतली. त्यांच्या या कार्यास कर्मठ लोकांनी खूप विरोध केला. लोक त्यांना अपशब्द बोलत, त्यांच्या अंगावर शेण फेकत असत, तसेच त्यांना जीवे मारून टाकण्याचा धमका देत असत. मात्र मनात कोणतीही भीती न ठेवता सावित्रीबाईंनी आपले शैक्षणिक व सामाजिक कार्य सुरूच ठेवले. त्यांनी सतीप्रथा, बालविवाह आणि विधवा या विषयावर अनमोल असे कार्य केले. 10 मार्च 1897 रोजी प्लेगची लागण झाल्यामुळे त्यांचे दुःखद निधन झाले. पहिली माझी ओवी ग सावित्रीच्या बुद्धीला, स्त्रियांच्या शिक्षणाचा पाया तू घातला. अशी शिस्त अडणी तू पतीपाशी शिकली, मुलींसाठी पहिली शाळा तू काढली. दुसरी ओवी गायली तुझ्या ग धैर्याला, दगडगोटे खाऊनी चलविली तू शाळा. घराबाहेर काढले गुंडांनी अडविले, धीराने तोंड दिले सगळे मंत्रसाला. तिसरी ओवी ग तुझ्या मोठ्या मानाला, फसलेल्या विधवेचा सांभाळ तू केला नि अनाथांचे माय बाप होऊन यशवंत बाळाला दत्तक घेतला. किती भोगले किती सोसले तरीही तिने शिकवले धडे स्त्री शिक्षणाच्या सर्वांनी तिच्या. धन्यवाद.